जे टायटल दिलेले आहे की अर्जंटमध्ये घर विकायचं आहे मालकाला, रो हाऊस सारखे घर आहे. खरंच म्हणतो मंडळी, मी मालकाचा नंबर पण देणार आहे आणि त्यांचाच घर विकायला काढलेलं आहे इथं आणि खूप अर्जंट आहे त्यांना. तर तुम्हाला एक काम मात्र बघायला लागणार आहे, ते कशासाठी बघा, तुम्हाला लोकेशन कळायला पाहिजे, स्क्वेअर फीट कळायला पाहिजे, किती BHKचा आहे ते तुम्हाला कळायला पाहिजे आणि दोन घरांची माहिती या व्हिडिओमध्ये. आणि बघा मंडळी, काय होतं माहिती का, लोक एक काम करतात, एक खूप मोठा चुकीचं काम करतात, एक नंबर घेतात आणि 10 व्हिडिओंचे टायटल बघून घेतात. तसं करू नका. या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर थेट मालकांचे नंबर देतो मी तुम्हाला, पण त्याचा अर्थ हे नाही की एकच नंबर घेऊन तुम्ही 4 जे व्हिडिओचे टायटल आहे वेगवेगळे, आता त्याच्यामध्ये फ्लॅट पण असू शकतो, रो हाऊस असू शकतो किंवा एखादं बैठी घर पण असू शकतो आणि त्याचे रेट जे आहे 10 लाखाचा पण असू शकतो किंवा 1 करोडचा पण घर असू शकतो. तर प्लीज एक रिक्वेस्ट करणार आहे की व्हिडिओ तुम्ही बघत चला आणि माहिती घ्यायची, तुम्हाला संपूर्ण एक डिटेलमध्ये माहिती घ्यायची त्या घराची आणि एक एक डिटेल तुम्हाला भेटणार आहे. बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर तुम्हाला भेटणार आहे मालकाचा. त्याचा अर्थ हे नका काढा की डायरेक्टली कॉल करायचं आणि त्या मालकाला विचारत बसायचं की तो घर कुठं आहे पुण्यामध्ये किंवा कुठल्या लोकेशनला आहे, किती स्क्वेअर फीटचा आहे. बघा, आपल्या ह्या छोट्याशा चुकीमुळं मला मालक लोक जे आहे ना, घरांचे फोटो किंवा व्हिडिओ किंवा ते म्हणतात साहेब नका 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 टाका तुम्ही आमची प्रॉपर्टी, का नका टाका माहिती का, हे तुमच्या चुकीमुळं की तुम्ही काय करतात त्या मालकाला बोर करून टाकतात. बघा, व्हिडिओ कशासाठी बनवलेले, एक एक तंतोतंतोची इन्फॉर्मेशन द्यायला तुमच्यासाठी बनवलेले. तर तुम्ही काय करायचं बघा, 8 मिनिटाचं भले तो मी बसून माहिती देणार तुम्हाला, ते तुम्हाला घ्यायची आहे. बघा, मला माहिती बोर वाटणार, पण बोर वाटायला ते नको मंडळी. का माहिती का की मी तुमच्यासाठी खूप प्रयत्न चालू आहे, वेगवेगळ्या ठिकाणी मालकांबरोबर बोलणं चालू आहे की साहेब बघा हे असे असे आपले चॅनल आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज आणि माझे 62,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहे आणि प्रत्येक व्हिडिओला कमीत कमी 2 ते 3 हजार तर 24 तासाला एक व्हिडिओला व्ह्यूज येतात आणि घराचा व्हिडिओ टाकलं तर लाख 2 लाख आपले व्ह्यूज असतात. एवढं कन्व्हेस करून त्या मालकाचा व्हिडिओ घेऊन आपल्या या चॅनलवरती टाकत असतो मी. पण लोकांना काय वाटतं माहिती का की सगळं फटाफट फटाफट व्हायला पाहिजे. काय काय असे कमेंट येतात मला की ताई दादा एवढं परेशान होऊन जातो मी की त्या लोकांना काय बोलू मी. बघा, हा जो चॅनल आहे सगळ्या लोकांसाठी बनवलेले, मालकांसाठी पण आहे, एजंट ब्रोकरसाठी पण आहे, जे चांगले एजंट ब्रोकर आहे त्या लोकांसाठी पण बनवलेले. सगळे सगळे लोक माझ्या चॅनलवरती येऊन आहे ना जाहिरात करू शकतात. पण काही असे लोक आहे की एवढे निगेटिव्ह कमेंट करतात की विचारू नका, एकदम माणूस परेशान व्हायला पाहिजे असे. आणि त्याच्यामुळं काही असे लोक आहेत त्याला लाईक करत बसतात त्या कमेंटला. अहो, इथं मी आहे ना तुम्हाला थेट मालकाचे नंबर द्यायची माझी कोशिश चालू आहे. मालकांचे नंबर डायरेक्टली तुम्ही मालकाला कॉल करू शकतात. आत्ता पण एक दोन व्हिडिओचे तुम्हाला लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले असेल, ते व्हिडिओ तुम्ही जाऊन आरामशीर बघायचं, आरामशीर बघायचं. आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला एक एक माहिती तुम्हाला दिसून येणार आहे, त्या घराबद्दल कळून येणार आहे तुम्हाला. आणि बघा, असं नाही की नुसतं घराचा फोटो किंवा व्हिडिओ बघितल्यानंतरच ती प्रॉपर्टी आपल्याला लगेच आपल्याला कळणार का, इमॅजिन होणार का? नाही ना. आपण माहिती माहिती घेतली आणि तिथं गेले आणि तिथं बोलले आपण, म्हणजे बघितलं आणि मालकाबरोबर बोलून आपल्याला ते माहीत पडणार की घर कसे आहे. आता काय होतं माहिती आहे का, लोकांना असं वाटतं की व्हिडिओ बघूनच सगळं काही कळून जाणार. यूट्यूबला असे प्रॉपर्टीचे व्हिडिओ येतात की विचारू नका, तुम्ही बघत असाल. आता काल मला एक कॉल आला साहेबांचा. ते साहेब बोलले की खरं तुम्ही मालकांचे नंबर देतात का, खरी प्रॉपर्टी असते का? मी म्हटलं साहेब काय शक तुम्हाला? ते म्हणतात तुमच्याकडं 10 लाखाचा आहे, 12 लाखाचा आहे, 16-20 लाखाचा आहे आणि तुम्ही त्याला टायटलमध्ये लेच मोठं दाखवतात. मी म्हटलं ते टायटलमध्ये बोलायचं असतं, पण मेन व्हिडिओमध्ये मी एक एक इन्फॉर्मेशन, ताई दादा बघा, मी मेन व्हिडिओमध्ये एक एक इन्फॉर्मेशन देत असतो त्या घराची, एक एक जी जानकारी असते तंतोतंतोची ती देत असतो. बघा, माझ्यासारखं मला असं वाटतं की कोण बोलत पण नसाल की मायनस पॉईंट, मी मायनस पॉईंटबद्दल पण बोलत असतो की त्या घराला पार्किंग नाही. आता बघा, 10 लाखाचं जे घर आहे त्याच्याबद्दल किती मी बोललेले की त्या घराचं जे आहे लोकेशन हे आहे आणि त्याला पार्किंग नाही आहे, पाणी आहे, मीटर आहे, लाईट मीटर पाणी तर सगळीकडे आहे पुण्यामध्ये, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असलं तर पण तरी पण लोकांना विश्वास बसत नाही. मी एकच बोलणार आहे की नंबर दिलेला असतं, जाऊन तुम्ही बघायचे तिकडं, तुम्हाला 101% तुम्हाला भरोसा भेटणार आहे. मी काय फेक व्हिडिओ, टाइमपासवाले व्हिडिओ अजिबात बनवत नाही. मी जे दाखवतो इकडं, जे पण सांगतो इथं, खूप रिसर्च करून सांगत असतो. एक एक माहिती जी असती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ती असती. मला जो एक्सपिरियन्स आहे वयाच्या म्हणजे 35 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्ही हे बघून घ्या. आणि त्याच्याच जे सगळं आहे आपल्याकडं डोकं, जी इन्फॉर्मेशन मेन, आणि मी बोलत असतो की 10 वेळा तुम्ही वेगवेगळ्या वकिलांना दाखवा. बघा, आपला जो आहे खूप कष्टाचा पैसा असतो, हे लक्षामध्ये घ्या. खूप कष्टाचा पैसा असतो. आपण विचार पण करू शकत नाही की आपल्याबरोबर कसं चीट करतात लोक, कसं फ्रॉड करतात. तर आपण सतर्क व्हायला पाहिजे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी काही ना काही इन्फॉर्मेशन चांगली देतच असतो. मी इस्टेट एजंट ब्रोकरचा व्यवसाय करत नाही इथं. मला प्रॉपर्टीबद्दल सांगायला किंवा प्रॉपर्टीबद्दल माहिती द्यायला आवड आहे, एक आवड बोलू शकतात, चांगलं वाटतं आणि लोकांचं कुठंतरी भलं हो असं वाटतं. बाकीचं तुमचं काम आहे, तुम्हाला जे घर घ्यायचं असेल किंवा जागा घ्यायची असेल किंवा मालकाचा नंबर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटत असेल तर तुम्ही त्याची शहानिशा केल्याशिवाय, टोकन म्हणतात ना, आणि टोकन पण काय काय असतो माणसाचा, 2 लाख 3 लाखच्या वरतीच टोकन द्यायला लागतो कुठं पण, तर ते खूप विचार करून तुम्हाला द्यायला लागणार. कारण की जुने दिवस विसरू नका. जेव्हा आपण नवीन नवीन कामाला लागले होते, विचार करा त्यावेळेस पहिला दिवस तुम्हाला कामाचा आठवत असेल की आपण गेले होते, त्या कामाला लागले होते, काही ना काही कुठं ना कुठं काम करून आपण आपला जो घर खरेदी करायचा जो पैसा आहे तो साठवलेला आहे थेंब थेंब करून. आणि एवढा कष्टाचा पैसा, एकतर आपण काम करून तो पैसा फंडच्या प्रॉव्हिडंट फंड असतो त्याच्या स्वरूपाने, किंवा गावातले एखादं जुनं घर आईवडिलांचं ते विकले असाल आणि त्याच्यामधले ज्याचं काय बजेट असेल, जे काय बजेट असेल त्याच्यामधले 2-3 लाख रुपये टोकन दिले आणि तेच टोकन कोणी दुसऱ्यांनी उडवले तर कसं होणार? आता हे कशामुळं घडतो माहिती का? आपण जे विचार करत नाही, आपण वेगवेगळ्या जाहिरातीच्या बळाला आपण पडतो आणि त्यानुसार हे प्रॉब्लेम होऊन जातो. मंडळी, मी एवढंच बोलणार आहे तुम्हाला की तुम्हाला कुठलं पण घर खरेदी करायचं असेल तर तुम्हाला खूप विचार करून त्याचे पेपर, पहिलं तर हातामध्ये पेपर घ्यायचे. बघा, पहिलं तर तुम्ही जाऊन तो परिसर किंवा तो लोकेशन तुम्ही बघितला असाल, बरोबर ना? मग त्यानंतर तो जो एरिया आहे त्या एरियामध्ये आपल्याला जमत असेल तर त्यानुसार आपण विचार करायला पाहिजे. मग त्यानंतर त्या घराच्या मालकाबरोबर बोलू शकतात तुम्ही आणि एक्झॅक्टली त्या घरामध्ये प्लॉट, त्या घराचा एरियामध्ये प्लॉटचे काय भाव चालू आहे ते विचार करू शकतात. आणि त्याचं सगळं जे मॅपिंग वगैरे जे आणि हे अनधिकृत बांधकाम तर नाही आहे त्याचा पण विचार करायला पाहिजे. भरपूर अशा एक घर खरेदी करायला गोष्टी असतात त्याचे. असं नाही की भारी दिसतो आणि मोठं आहे तर घेऊन टाकायचं, काहीतरी प्रॉब्लेम असणार. आणि आपल्याला असं पण बघायला पाहिजे की आपली एक टू व्हीलर, निदान टू व्हीलर तरी उभी राहायला पाहिजे त्या घराच्या अवतीभोवती, हे विचार करायला पाहिजे. असं नाही की घेऊन ठेवलं आणि टू व्हीलर लावली त्या कोपऱ्याला दुसऱ्याकडं आणि आपण राहतो इकडं. मग विचार करा आपला सामान तरी जाणार का तिकडून. म्हणजे हे खूप साऱ्या गोष्टी असतात त्या घराच्या आजूबाजूला. बघा मंडळी, मी आज इकडं टायटल टाकलेलं आहे, घर विकायचं, मालकाला पैशाची गरज आहे. तुम्हाला निराश नाही करणार. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, 3-4 व्हिडिओंचे लिंक दिलेले. आणि अजून एक सांगतो, मी स्टार्टिंगला बोलायला विसरलो, तुम्हाला थेट मालकांचे नंबर पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करा. 12,000पेक्षा जास्त मालकांचे नंबर तुम्हाला तिथे दिसणार. तुम्हाला त्या लिंकनी रजिस्टर करायचे आहे आणि रजिस्टर करून काहीतरी पैसे असणार आहे त्याचे, ते पे करायला लागणार. फ्रीमध्ये माझ्यासारखं कोण मालकांचे नंबर नाही देणार आहे, तर ते पे करा आणि एका क्लिकवर तुम्हाला मालकाचा नंबर भेटणार. तुमचा आवडीचा लोकेशन त्या सर्च बारमध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही क्लिक केलं तर मालकाचा नंबर तुम्हाला इझिली भेटून जाणार. म्हणजे अशी माझ्या चॅनलतर्फे तुमच्यासाठी मदत आहे. ओके, तर भेटू आपण पुन्हा या आपल्या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. मी कासिम शेख, जे बघत होते तेच रिअल इस्टेटचे निस्वार्थी, म्हणजे एक रुपया तुम्हाला कुठं कमिशन द्यायची गरज पडणार नाही, असे हे एकमेव चॅनल आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. धन्यवाद, thank you.